नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद, आणि मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, गेल्या आठ नऊ व्हिडिओंमधून आपण सतत पाहत आहात, ऐकत आहात, खरं म्हणजे ही विचारमाला आपण ग्रहण करत आहात. ही विचारमाला आहे आ.ह.साळुंखे यांची आणि मन निरभ्र व्हावं या पुस्तकांमधली. मित्रांनो, आजचा मुद्दा आपला असा आहे की समीक्षा ही सम्यक इच्छाच व्हावी. खरं म्हणजे समीक्षा ही समीक्षाच असायला पाहिजे. आता समीक्षा म्हणजे काय? खरं म्हणजे हा समीक्षा हा शब्द निश्चितच आपल्याला वाटतो का हा विद्वानांचा शब्द आहे, विद्वानांच्या मांदियाळीमधला हा शब्द आहे, तर आहेच मित्रांनो. समीक्षा ही वरच्याच पातळीवरची आहे, पण ती निकोप असावी, सर्वांना सोबत घेऊन जाणारी, नवा मार्ग, नवी दिशा उकलत उकलत जाणारी असावी, निस्वार्थी असावी, निर्मोही असावी. आणि म्हणून समीक्षा ही सम्यक इच्छाच असावी असं आ.ह.साळुंखे सरांचं मत आहे. नव्हे किंबहुना तर अशा अनेक विद्वानांचंही हेच मत पडेल. मित्रांनो, समीक्षा या शब्दामध्ये सम अधिक इच्छा असे दोन शब्द आहेत. आता सम म्हणजे सम्यक, आणि या सम्यक शब्दाचा अर्थ होतो संतुलित, यथार्थ, संपूर्ण, परिपूर्ण किंवा वस्तुनिष्ठ अशा पद्धतीचं. पुन्हा सांगतोय की सम या शब्दाचा अर्थ होतो यथार्थ, परिपूर्ण, संपूर्ण, वस्तुनिष्ठ अशा पद्धतीचा या सम शब्दाचा अर्थ. आणि इच्छा म्हणजे इच्छा म्हणजे हा शब्द पाहण्याची कृती दर्शवतो. म्हणजे काय पाहायचं, तर जे संपूर्ण आहे ते पाहायचं, जे परिपूर्ण आहे ते पाहायचं, जे यथार्थ आहे ते पाहायचं. आणि मित्रांनो, पाहण्यासाठी, हे सगळं पाहण्यासाठी एक दृष्टी असावी लागते. ती दृष्टी ही सम्यक दृष्टी असावी, चांगली दृष्टी असावी, याला समीक्षा असं म्हटलं जातं. समीक्षा हा शब्द कोणत्याही गोष्टीच्या आकलनाची अत्युच्च परिपूर्णतेला गेलेली एक निर्दोष अवस्था सूचित करतं. म्हणजे समीक्षा ही एखादी गोष्ट आकलन आपल्याला करायची आहे, त्याची जी अवस्था आहे ती परिपूर्णतेला गेलेली आहे, त्याच अवस्थेला आपण समीक्षा असं म्हणूया. मित्रांनो, समीक्षा ही अत्यंत महत्त्वाची असते. खरं म्हणजे यामध्येही काही लोक फार आपला स्वार्थ साधतात.
काही लोक स्वार्थासाठी समीक्षा करतात. मग स्वार्थासाठी करत असताना आपल्याला पाहिजे तेच व्यक्त करणे, तेच सांगणे, खरं म्हणजे जे मूळ सत्य आहे, खरं सत्य आहे ते सत्य लपवणे किंवा सत्याचा विपर्यास करणे, ते खोटं सांगणे, जी वाईट गोष्ट आहे ती पद्धतशीरपणे फैलावणे, तिचा फैलाव करणे, सत्य दुर्लक्षित करून मारणे, अशा पद्धतीचे हे प्रयोग करतात. आणि काही लोक आपला विचार मांडण्यासाठी अशाही पद्धतीची समीक्षा करतात. पण मित्रांनो, ही चुकीची आहे, ही टिकत नाही. तर समीक्षा कशी असावी? समीक्षा ही खरं म्हणजे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. समीक्षा ही निर्भय असावी, निर्मोही असावी, तटस्थ वृत्तीने असावी. समीक्षेमध्ये प्रचंड संयम लागतो. कारण मित्रांनो, ज्या गोष्टीची समीक्षा करायची आहे ती गोष्ट, ती वस्तू, ती घटक, ते पुस्तक, तो ग्रंथ, तो विचार आपल्याला पटतोच असा नसतो. आणि म्हणून पटत जरी नसला तरी त्याच्याकडे पाहण्याची जी आपली दृष्टी आहे ती तटस्थतेची असली पाहिजे. आणि म्हणून मग तटस्थता म्हणजे काय, तर ती जवळची नाही, दूरची नाही, आपला नाही दुसरा नाही, तर त्याच्याकडे पाहण्याची जी दृष्टी आहे ना ती समप्रमाणात असली पाहिजे, सारखी असली पाहिजे. जे काही पाहायचं ती सत्याची बाजू पाहायची, जे काही मांडायचं ते छातीठोकपणे सत्य मांडायचं. ही सत्याचं विश्लेषण करण्याची धमक आणि तयारी समीक्षकांमध्ये असला पाहिजे. तो संयमी असला पाहिजे. समीक्षकाने मित्रांनो, जी गोष्ट आपल्याला मांडायची आहे, ज्यावर आपल्याला अभिप्राय द्यायचा आहे, तो उतावीपणाने अभिप्राय देऊ नये, तर ती गोष्ट अत्यंत शांतपणाने वाचावी, समजून घ्यावी. खरं म्हणजे समीक्षकाचा समजून घेण्याचा, आकलनाचा हा आवाकाही फार मोठा असावा लागतो. ती त्याने संयमाने समजून घेतली पाहिजे, त्यावर उलटसुलट मनातल्या मनात चर्चाही केली पाहिजे, त्याचे अनेक कंगोरेही पाहिले पाहिजे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने आकलन झाल्यानंतर अत्यंत संयत पद्धतीने त्यावर त्याने अभिप्राय दिला पाहिजे. खरं म्हणजे हे समीक्षकाचं खास लक्षण आहे. उतावीपणाने त्यावर अभिप्राय देऊ नये. समीक्षकाचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, कोणताही व्यक्ती कोणत्याही विषयामध्ये कधीही परिपूर्ण नसतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते एकदा की आयुष्यभर शिकलात तरी विद्यासागराच्या गुडघ्यावर पाण्यात जाल. म्हणजेच ज्ञान हे प्रचंड आहे आणि आयुष्य हे फार छोटं आहे, लहान आहे, कमी आहे आणि या एका आयुष्यामध्ये आपण एवढं ज्ञान नाही घेऊ शकत. आणि म्हणून मग समीक्षकाने ज्या विषयावर आपल्याला बोलायचं आहे, मत मांडायचं आहे, त्या विषयाचे जे जाणकार असतील त्यांच्यासोबत वाद संवाद घेतला केला पाहिजे, त्यांच्यासोबत यावर चर्चा केली पाहिजे. आता बऱ्याचदा काय होतं मित्रांनो की विद्वानांना दुसऱ्या विद्वानासोबत चर्चा करताना त्यांचा फार अहंकार उफाळून येतो.
आ.ह.साळुंखे म्हणतात की विद्वानांसोबत चर्चा करता आली पाहिजे, नम्रतेने चर्चा करता आली पाहिजे, तिथे अहंकार आपला बाजूला ठेवला पाहिजे. हाही भाग समीक्षेमध्ये महत्त्वाचा आहे. कारण मित्रांनो, नम्र झाले भूता तेने कोंडिले अनंता, अशाही पद्धतीचं संतवचन आहे. जी गोष्ट आपल्याला मिळवायची आहे ती मिळवायची असेल तर आपण नम्र झालो पाहिजे, हाही संकेत आ.ह.साळुंखे समीक्षकांना देतात. आणि म्हणून मग दुसरंही एक महत्त्वाचं आहे की बऱ्याचदा माणसांना शब्दांची फेक करून बिना आभाळाचा पाऊस पाडायचा असतो. खरं म्हणजे न शब्दांचा फुलोरा खूप फुलवायचा असतो. बऱ्याच लोकांचा गैरसमज असा असतो की मोठे मोठे जाड जाड आणि कठीण कठीण शब्द वापरले तर आपण फार मोठे विद्वान आहे असा काही लोकांचा गैरसमज असतो. पण मित्रांनो, ये हृदयची ते हृदय घालावे अशा पद्धतीने माणसाने संवाद साधावा. भाषा कोणतीही असो, आपल्या मनातलं अंतर्मनातलं वाक्य, आपल्या अंतर्मनातला विचार दुसऱ्याच्या मनापर्यंत पोचला की भाषेचं कार्य संपतंय. ती भाषा ती भाषा सर्वात सुंदर, जी भाषा या मनाची त्या मनाला समजते, ये हृदयची ते हृदय घालावे. आणि म्हणून मग आपलं मत व्यक्त करण्यासाठी अवजड शब्दांचा डोंगर आणण्याचं, उभं करण्याचं काही कारण नसतं. आ.ह.साळुंखे सांगतात की समीक्षकाने अवजड शब्द टाळावेत, फार बोजड शब्द टाळावेत. बोजड शब्द वापरून फार मोठी विद्वत्ता आपण प्रकट करतो हा समज, गैरसमज हाही टाळावा. हेही एक लक्षण, हेही एक महत्त्वाचं विधान आ.ह.साळुंखे करून जातात. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की आपण बोलत असताना, आपण एखाद्याबद्दल मत व्यक्त करत असताना, एखादा ग्रंथ असेल, एखादा व्यक्ती असेल, एखादा काळ असेल, एखादा विचार असेल, त्याबद्दल मत व्यक्त करत असताना आपण त्या व्यक्तीला शोभेल अशाच प्रकारची विशेषणं लावली पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण बऱ्याचदा लिखाणाच्या आविर्भावामध्ये एखाद्या सर्वसामान्य माणसाला फार मोठी मोठी विशेषणं लावतोय. त्यांनी छान उदाहरण दिलं आहे. ते म्हणतात की नगरपालिकेमध्ये एखादा नगरसेवक निवडून आला आहे आणि त्याचे बॅनर लावल्या जाते आणि त्या बॅनरवर मग त्याच्या संदर्भात विशेषणं लावल्या जाते, क्रांतिसूर्य, क्रांतिकारक, महान त्यागी अशा पद्धतीने लावल्या जाते. तो त्याच्या त्या क्षेत्रामध्ये मोठा असेलच, निश्चितच नाही, पण क्रांतिकारक शब्द त्याला लावावा नगरसेवकाला एवढा काही तो मोठा नाही. खरं म्हणजे तो मोठा असेलही, पण क्रांतिकारक, युगप्रवर्तक, क्रांतिसूर्य खरं म्हणजे या शब्दांचा तो अपमान आहे. आणि म्हणून बऱ्याचदा लहान सहान माणसांना, लहान सहान गोष्टींना मोठी मोठी शब्द वापरल्यामुळे त्या शब्दांचा कमीपणा होतो मित्रांनो. आणि मोठ्या माणसांसाठी काय वापरायची मग?
कारण मोठ्या माणसांचं मोठेपण व्यक्त का करायला मोठी मोठी माणसं शब्द लागतात, ती मग काय करायची? आणि म्हणून विशेषणं अत्यंत महत्त्वाची आहेत. आपण समीक्षा करत असताना एखाद्या पुस्तकावरचं, एखाद्या ग्रंथावरचं, एखाद्या विचारा विचारावरचं मत नोंदवत असताना विशेषणं अत्यंत जाणीवपूर्वक वापरले पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. नाही तर आपण आपला तो जवळचा आहे. खरं म्हणजे समीक्षेचे बऱ्याच पायवाटा मोडून माणसं लिहायला लागतात. तो जवळचा आहे म्हणून फार मोठी मोठी शब्द त्यावर टाकल्या जाते, त्याच्यासाठी लावल्या जाते आणि जो दूरचा आहे, जो पटत नाही त्याला अनुल्लेखाने मारल्या जाते. हे चुकीचं आहे. समीक्षक हा ना कोणाच्या जवळचा ना कोणाच्या दूरचा, तो तटस्थ असतो. आणि म्हणून जे काही लिहायचं आहे, जे काही गोष्ट करायचं आहे, जी काही समीक्षा करायची आहे ते ती कशी असावी? तर आ.ह.साळुंखे सर सांगतात की समीक्षा ही सम्यक इच्छाच असावी. हे बंधन पाळलं पाहिजे. विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये हा निश्चितच विचार अत्यंत उपयोगी पडणार आहे. जीवन जगत असताना सर्वसामान्य माणूससुद्धा कुणाची तरी समीक्षा करतो, ती समीक्षा कशी असावी हे जीवन जगत असताना आणि आपण एखाद्या क्षेत्रामध्ये नाव कमावत असताना सुद्धा दोन्ही ठिकाणी समीक्षा उपयोगी पडते. ती समीक्षा तारतम्याने व्हावी एवढाच आ.ह.साळुंखेंचा आग्रह आहे. धन्यवाद.